थोर समाज सुधारक, स्वच्छतेचे जनक श्री संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी वावी गावातील घोटी रोडवरील स्मशानभूमी तसंच मिठसागरे रोडवरील स्मशानभूमीची स्वच्छता करून खऱ्या अर्थाने संत गाडगे महाराज यांना अभिवादन करत ही पुण्यतिथी साजरी करण्यात आली. विघ्नहर्ता प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश वेलजाळी व सिन्नर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख दीपक वेलजाळी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविण्यात आलाय. गणेश वेलजाळी व त्यांच्या संपूर्ण टीमने घोटेवाडी रोडवरील मिठसागरे स्मशानभूमीचा संपूर्ण परिसर स्वच्छ करून जनतेला एक प्रकारे स्वच्छतेचा संदेश दिलाय. यावेळी घोटेवाडी रोडवरील स्मशानभूमीत लावलेल्या लाईट बंद अवस्थेत असल्याने त्या स्वखर्चातून चालू करून देण्याचा शब्द वावीचे प्रतिष्ठित व्यापारी अनंतशेठ मालपाणी यांनी दिलाय. त्याचबरोबर भविष्यातही ही जागा स्वच्छ ठेवून इथे झाडे लावून आकर्षक रोषणाई करण्याचा मानस असल्याचंही गणेश वेलजाळी तसंच त्यांच्या संपूर्ण टीमने सांगितलंय. यावेळी गणेश वेलजाळी यांच्या टीमने तसंच दीपक वेलजाळी, वावीगावचे माजी उपसरपंच इलाहीबक्ष शेख, दैनिक देशदूतचे पत्रकार संतोष भोपी, शिवसेनेचे कट्टर समर्थक दिनकर कवाडे, सुभाष घेगडमल, डॉक्टर संतोष देसाई, नितीन अनप, भाऊराव साळुंके, विवेक विधाते, अभि मंडलिक, साईनाथ पठाडे, सुरेश ताजने, अनिल अनप, नितीन घेगडमल, दीपक सोनवणे, नितीन काळोखे, गोरख पवार, माऊली काळोखे, अशोक देसाई, गणेश थोरात, सचिन देसाई, अशोक मालपाणी, साई कपिले, निलेश वेलजाळी, विजू लांडगे, पप्पू मंडलिक, भूषण पवार आदी उपस्थित होते.
देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला
या पुढे या तुम्ही. शिवाजी पुतळा आहे समोर.
गोपाला.
संत गाडगे महाराज की संत गाडगे महाराज की.
जय. जय.
Star 24 Fast News साठी सुधाकर भगत, वावी.